शासनातर्फे सुरू असलेल्या 150 दिवसांचा कार्यक्रम ही प्रशासकीय मोहीम नसून जनतेशी शासनाला जोडणारा सेतू आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केले. विभागीय आयुक्त कार्यालयातील झुंबर हॉल येथे जिल्हा परिषदेमार्फत आयोजित 100 दिवस मोहिमेअंतर्गत प्रमाणपत्र वितरण आणि सायकल बँक लोकार्पण कार्यक्रमात श्री पवार बोलत होते. यावेळी आमदार शंकर मांडेकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील आदी उपस्थित होते. पवार म्हणाले, राज्य शासनातर्फे 100 दिवस मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेत विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार आणि त्यांच्या टीमने चांगलं काम केलं असून अनेक विभागांनी उत्कृष्ट काम केलंय. शासनाने या मोहिमेसाठी अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित केलं होतं. या मोहिमेत चांगलं काम झाल्यामुळे आता 150 दिवसांची मोहीम हाती घेतली आहे. विभागांनी अशा उपक्रमात सातत्य ठेवलं पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त करून पवार पुढे म्हणाले, विविध जिल्ह्यामध्ये चांगलं काम झालं असून ते इतर जिल्ह्यात राबवलं जावं असा आमचा प्रयत्न आहे. विविध कार्यालयीन जुनी पद्धत बदलून आधुनिक AI तंत्रज्ञानाचा वापर करून कामाच्या अनावश्यक टप्प्यांना कात्री लावून नागरिकांचा वेळ आणि श्रम वाचवण्यासाठी एक प्रणाली उभारली गेली आहे, असं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध विभागांच्या योजना सामान्य माणसांपर्यंत, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत कशा पोहोचवता येतील यासाठी शासन प्रयत्नशील आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिकत असतात. त्यांना विविध योजनांचा फायदा मिळवण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेमार्फत विविध उपक्रम राबवले जातात. पुणे जिल्हा परिषदेच्या शाळेनुसार हुशार मुलामुलींची नासामध्ये 25 आणि इस्रोमध्ये 50 विद्यार्थी पाठवण्यासाठी आयुका संस्थेमार्फत निवड करून त्यांचा खर्च जिल्हा वार्षिक योजनेतून करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवण्याबाबत पवार यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील यांचंही कौतुक केलं. जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात आलेल्या सायकल बँक मोहीम सर्वात चांगली मोहीम म्हणून ओळखली जाणार असून यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागातील मुलींची शिक्षण आणि स्वावलंबनाकडे वाटचाल सुरू होणार आहे. यामुळे शाळेत जाण्यासाठीची विद्यार्थिनींची लांबीची पायपीट लक्षात घेऊन मोफत सायकल उपलब्ध करून दिली जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या 804 शाळांमधील 13,106 मुलींना सायकलीची आवश्यकता असून पहिल्या टप्प्यात 4,500 विद्यार्थिनींना सायकलीचं वाटप करण्यात आले. दुसऱ्या टप्प्यात 9,000 सायकलींची आवश्यकता असून त्यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी आणि संस्थांनी पुढे येऊन मदत करावी, असं आवाहन पवार यांनी केले. डॉक्टर पुलकुंडवार आपल्या मनोगतात म्हणाले, CSRच्या माध्यमातून जिल्ह्यातील अनेक कंपन्या सामाजिक उपक्रमात उदार अंतःकरणाने नेहमी मदत करतात. याचाच एक भाग म्हणून विविध कंपनी आणि संघटनांनी ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना सायकली उपलब्ध करून दिल्या आहे. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना याचा निश्चितच उपयोग होईल. शाळेतील विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे या सामाजिक उद्देशाने काही कंपन्यांनी 108 शाळांमध्ये वॉटर फिल्टर उपलब्ध करून दिले. त्याच विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात पवार यांच्या हस्ते खेड तालुक्यातील वाडा गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेला फोर्स मोटरमार्फत बस हस्तांतर, चलत प्रयोगशाळेचा आणि मुलींसाठी सायकल बँक मोहिमेचा शुभारंभ, ग्रामीण भागातील शाळांना हुंडाई मोटर्सतर्फे RO water प्लांटचं वाटप, सायबॅक आणि सागर मित्र यांच्यात सामंजस्य कराराचं हस्तांतर, राज्य शासन पुरस्कार, स्मार्ट क्लासरूमचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रातिनिधिक स्वरूपात कौशल्य फेलो यांना नियुक्तीपत्राचं वितरण आणि शासनाच्या 100 दिवस उपक्रमाअंतर्गत उत्कृष्ट काम केल्याबद्दल विविध विभाग प्रमुखांना प्रशस्तीपत्राचं वितरण करण्यात आलं. प्रास्ताविकामध्ये पाटील यांनी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाला विविध कंपन्यांचे प्रतिनिधी, शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वाघमारे यांनी आभार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.